राम सातपुतेंनी भर सभेत दरडावलेल्या धर्मा मानेच्या गावातून मोहिते पाटलांना लीड. राज्यात महाविकास आघाडीने मुसंडी मारत तीस जागा मिळवल्या तर महायुतीला सतरा जागा मिळाल्या. एका जागेवर अपक्षाने बाजी मारली आहे. लोकसभा निकाल तर लागला, पण आमदार राम सातपुतेंनी भर सभेत दरावलेल्या धर्मा मानेच्या गावातून भाजपला किती लीड मिळालं याची उत्सुकता मात्र अनेकांना लागली आहे. काय म्हणाले होते राम सातपुते?
सगळ्यांची विनंती आहे की ही देशाची निवडणूक आहे, खालचं वरचं काही बघू नका. कार्यकर्ता म्हणून मी तुमच्या मागे पूर्ण ताकदीने उभा आहे. तुम्हाला मी कधीही अंतर देणार नाही. आयुष्यात तुम तुम्हाला माळशिरस त्या ठिकाणी मला माळशिरसने जे प्रेम दिलंय ते प्रेम मी कधी विसरणार नाही. पैलवान बस खाली. त्यामुळे आपल्या सगळ्यांना जबाबदारी आहे की आपल्याला येत्या काळामध्ये या ठिकाणून मोठं मताधिक्य द्यायचं आहे. देणार ना? देणार ना धर्मा? उठ, देणार ना धर्मा माने? लक्षात राहू दे, कनेरला जे पैसे आले ते भाजपने दिलेत, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी माहीत नाही. मी जे वाजवून सांगतोय, मी कुणासाठी काय काय केलं हे सगळ्यांना माहिती आहे. असं येईन तसं येईन अजिबात चालणार नाही. आणि जे काम करणार नाही त्यांनी परत मला तोंड दाखवायचं नाही, एवढं डोक्यात राहू द्या. मी इथं त्या ठिकाणी खासदार सोलापूर जिल्ह्यातच आहे, परंतु जे कोणी भाजपला त्या ठिकाणी अंतर देईल, सामान्य जनतेचं सामान्य जनता सोबत आहे, परंतु नेत्यांनी जर कोणी फसवलं तर परत माझ्याकडं काम घेऊन यायचं नाही. ग्रामपंचायत होती, आमदार साहेबांनी सोडून दिलं, हे होतं सोडून दिलं, परंतु ही देशाची निवडणूक आहे आणि तुमच्या माझ्या धर्माची, अस्मितेची, देशाच्या त्या ठिकाणी अस्तित्वाची ही लढाई आहे.
भाजपचे सध्याचे माळशिरसचे आमदार आणि सोलापूर लोकसभेतून पराभूत झालेले उमेदवार राम सातपुतेंनी भाजपचे माढ्यातील उमेदवार रणजित निंबाळकरांसाठी सभा घेतली होती. त्यावेळी भर सभेत धर्मा माने या त्यांच्या कार्यकर्त्याला दरडावलं होतं. ते म्हणाले होते की आपल्याला या ठिकाणाहून भाजपला मोठं लीड द्यायचं आहे, देणार ना? ए धर्मा उठ, धर्मा माने लक्षात राहू दे, या गावात जे पैसे आले ते भाजपाने दिले, त्याच्यामुळे मला लीड पाहिजे गावातून, बाकी मला काही माहित नाही. धर्मा मानेच्या गावातून भाजपला लीड मिळालं का? आमदार राम सातपुते ज्या धर्मा मानेला दरावताना दिसले त्या धर्मा मानेच्या गावाचं नाव हे कन्हेर असं आहे. कन्हेर गाव हे माळशिरस तालुक्यात येत असून ते माढा लोकसभा क्षेत्रात येतं. या ठिकाणी भाजपच्या रणजित निंबाळकर विरुद्ध धैर्यशील मोहिते पाटील अशी लढत होती. कन्हेर गावची लोकसंख्या ही जवळपास चार हजार इतकी आहे. तर या गावातल्या अडीच हजार लोकांनी लोकसभेसाठी मतदान केलं. त्यामध्ये नऊशे पंच्याण्णव मतदारांनी भाजपला मतदान केलं, तर जवळपास तेराशे पन्नास मतदारांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना मतदान केलं. तर उर्वरित मतदान इतर उमेदवारांना मिळालं. त्यामुळे कन्हेर गावात धैर्यशील मोहिते पाटील यांना जवळपास तीनशे पंचवीस मतांची आघाडी मिळाली. मनोज जरांगे फॅक्टरमुळे मोहितेंना लीड. धर्मा माने यांचा यांच्या कन्हेर गावात धैर्यशील मोहिते पाटलांना जे लीड मिळालं ते मराठा आरक्षणामुळे मिळाल्याची चर्चा आहे. मोहिते पाटलांनी जे मतदान मिळालं आहे त्यापैकी जवळपास सहाशे मतं ही मराठा समाजाची असल्याची चर्चा आहे. त्यामुळे कन्हेर या गावातही मनोज जरांगे इफेक्ट दिसून आला. माढ्याच्या लढतीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे धैर्यशील मोहिते पाटील यांनी भाजपच्या रणजित निंबाळकरांचा एक पॉईंट एकोणवीस लाख मतांनी पराभव केला. आमदार राम सातपुतेंनी भरसभेत दरडावून भाजपला लीड मागितलं, पण गावकऱ्यांनी मात्र राष्ट्रवादीच्या धैर्यशील मोहिते पाटलांना लीड दिलं. त्याची चर्चा आता माळशिरसमध्ये चांगलीच रंगली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.